हाय फ्रेंड्स, आज आपण करूया मशरूम मसाला. मटणाची टेस्ट विसरुन जाल या पद्धतीचा घरच्या घरी रेस्टॉरंटसारखी टेस्ट नक्की करून बघा. चला तर मग, माझ्याकडे आहे 200 ग्रॅम मशरूम. तुम्ही पाहू शकता हे यावर डस्ट आहे, खूप माती वगैरे आहे आणि आता आपण क्लीन करून घेऊया. त्यासाठी आपण ह्याचे जे देठ आहे ते मोठे मोठे देठ आपण कट करून घेऊया. या पद्धतीने मी सर्व देठ कट करून घेते आणि ही क्लीन करण्याची एक वेगळी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. हे असं सगळं कट केल्यानंतर ह्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून व्यवस्थित चोळून यावरची माती क्लीन करून घेतली आहे, सगळा डस्ट काढून घेतला आहे. आणि आता मी गरम पाणी केलं आहे. ह्या गरम पाण्यामध्ये आपण हे मशरूम टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता मी सगळे मशरूम ह्यामध्ये टाकले. आता हाताने व्यवस्थित चोळून ह्यावरचे सगळं डस्ट काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आता धुवून मी या पद्धतीने कट करून घेतले. त्याचे 4-4 पीस केलेत. तुम्ही 2-2 पीसमध्ये पण कट करू शकता. आता ह्यामध्ये आपण टाकूया मटण मसाला. साधारण 1 चमचा मटण मसाला टाकला मी. त्यामध्येच टाकूया चवीपुरतं मीठ, एक अर्धा टीस्पून लाल तिखट आणि हे व्यवस्थित हाताने चोळून घेऊया. आपल्याला हे 10 मिनटं तरी रेस्ट करण्यासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. पॅनवर मी कढई ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1-2 चमचे तेल टाकून घेऊया यामध्ये. त्यामध्ये बटर टाकूया. बटर व्यवस्थित मेल्ट झालं की यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेले मशरूम टाकूया आणि हे थोडे आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे हा जो काय आपण मसाला याला लावला आहे तो छान आतपर्यंत मुरला जातो आणि याची छान टेस्ट लागते. ह्या एका स्टेपमुळे या पूर्ण डिशची म्हणजे टेस्ट आहे ना खूप छान एनहान्स होऊन जाते. आता आपण दुसऱ्या एका पॅनमध्ये तेल टाकून यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मी साधारण 1-2 टीस्पून तेल टाकलं आहे. ह्यामध्ये 1-1.5 इंच किंवा 1-1.5 इंच आपण दालचिनी टाकली आहे, मोठी वेलची टाकली आहे, 1 टीस्पून आपण धणे टाकलेत, अख्खे जिरे टाकले, एक अर्धा टीस्पून जिरे आपण वापरणार आहोत.
यामध्ये सुद्धा स्लाइस केलेला कांदा टाकायचा आहे. साधारण मोठे 5 मीडियम साईजचे कांदे मी घेतले आहेत ह्यामध्ये. हे आता सगळे आपण यामध्ये टाकून घेऊया आणि त्याचबरोबर त्यावर थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा भाजण्याची प्रोसेस जरा लवकर होते. मिठामुळे कांदा लवकर भाजला जातो. आता हाय फ्लेमवरच आपल्याला हे व्यवस्थित सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. कांदा अगदी छान लाल होईस्तोवर आपल्याला भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर थोडासा गोल्डन झाला आहे. आणि या स्टेपला आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 7-8 पाकळ्या लसूण, 1 इंचभर आलं, टोमॅटो, 1-2 टोमॅटो आहेत जे उभ्या आकारात मी कट करून घेतले. आता हे व्यवस्थित परत एकदा परतून घेऊया. टोमॅटो थोडासा मऊ व्हायला पाहिजे आपल्याला. त्याचबरोबर मी एक मिरची ॲड केली, ही तिखट आहे त्यामुळे मी एकच मिरची ॲड केली. आणि आता हा सगळा कांदा टोमॅटो वगैरे व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आणि आता हे बऱ्यापैकी झालेलं आहे, तर आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया थंड झाल्यानंतर. आणि ह्याची पेस्ट करून आपण घेतली. आता एका पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया, त्यामध्ये ही पेस्ट केलेली आपण टाकून घेऊया. त्याचबरोबर त्यामध्ये हळद टाकूया आपण, लाल तिखट, जिरे धण्याची पूड. आणि आता आपण हा मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे. आपण भाजून घेतलेला असेल तरी पण आता ह्या प्रोसेसमध्ये व्यवस्थित त्याला असं करी स्ट्रक्चर आपल्याला आणायचं आहे, ग्रेव्ही स्ट्रक्चर. थोडंसं पाणी टाकूया म्हणजे मसाले आपले जळणार नाही ह्या फ्लेमवर. आणि यामध्ये एक अर्धा चमचा मी अजून थोडासा गरम मसाला टाकला आहे. आता तुम्ही बघू शकता त्याला व्यवस्थित तेल सुटण्याची प्रोसेस चालू झाली आहे. पण हा मसाला असा सोडायचा नाही, सतत ढवळत आपल्याला हा परतावावा लागणार, नाही तर खाली लागू शकतो. आता यामध्ये मी मशरूम ॲड केले आणि साधारण एक 5 मिनटं आपल्याला फक्त हे स्टीम काढून घ्यायचे. ह्याला एक दोन वाफेमध्ये व्यवस्थित शिजलं जाणार. आणि तुम्ही पाहू शकता काय छान स्ट्रक्चर आलं आहे. अगदी रेस्टॉरंटसारखी हा लागतो मशरूम मसाला, एकदा नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवून 1-2 मिनटं ठेवलं होतं आणि आता मशरूम मसाला आपला रेडी आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.